किंवा अखंड महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी जणू काही वारकऱ्यांसाठी सण म्हणूनच आपण साजरा केला जातो. या सुंदर अशा मुहूर्तावर आणि या मंगलमय वातावरणामध्ये आज सर्व नारायणगावकरांना आषाढी एकादशीच्या मनापासून खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
सरपंच, आज काय मागितलं तुम्ही?
सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या मनापासूनच्या संपूर्ण नारायणगावकरांना, जुन्नर तालुक्याच्या सगळ्या आपल्या सगळ्या लोकांना मनापासूनच्या शुभेच्छा. देवाकडे काय मागायचे? देव सातत्याने देत असतो. सेवा केली तर मेवा मिळतो असं म्हणतात आणि सेवा आपण सातत्याने त्या भावाने केली तर मागायची काही गरज नाही. तरीसुद्धा मागायचंच जर ठरलं तर वरुण राजाने आपल्यावर एवढी अजून कृपादृष्टी केली नाही, धरणात अजून पाणी संपूर्णपणे आपल्या साकारलं नाही, तर देवाकडे एवढीच मागणी आहे की वरुण राजा जर चांगला बरसला तर इथून पुढचे सगळे दिवस शेतकऱ्यांसाठी, आपल्या सगळ्या व्यापाऱ्यांसाठी, आपल्या सगळ्या नागरिकांसाठी हे निश्चित स्वरूपात आनंदाचे असणार आहे. त्याच्यामुळं भरपूर असा पाऊस कोसळू दे, सर्व शेतकऱ्यांच्या शेतात चांगली पिकं निर्माण होऊ दे, त्याचबरोबर सगळ्या लोकांना आरोग्यदायी आयुष्य लाभू दे, एवढंच विठुरायाकडं प्रार्थना आहे.